ताई म्हणत होत्या jamun बनवायचे, त्यांना ते थोडंसं मदत करायला जाते मी. लवकर उठायला लागतं त्याच्यामुळे.
मला तर उठूशी लागतच नाही. आता तर ना मला एक जागच झाली नाही. त्यांनी आवाज दिला, अलाराम लावतो, अलाराम वाजल्यावर बंद करते आणि झोपते.
ताई म्हणत होत्या jamun बनवायचे, त्यांना ते थोडंसं मदत करायला जाते मी. जेवण वगैरे झालेत आमचे, आता झोपायची वेळ झाली. अंथरुणं पण घातलेत हाय ना आई?
हम्म दहा वाजता
दहा वाजत आले असतील. <laughs> येते जाऊन. त्यांनाच गेला का?
गेलाय. ते दार का बरं लावते माहिती आहे का नाही?
हा
लेकर जेवण कर करत करत मोबाईल वर लागते. मग ह्याने फोन केलते काय आणायचे का म्हणून.
हा हा
आता पप्पा लगेच येतात काय की म्हणल्या तर मोबाईल बघल्यावर हे रागवतात की ते दार म्हणजे पहिले दार आपलं त्याचं काढाय ते मोबाईल बंद कर असं आहे बाई.
हा मग दरवाजा <laughs> काय चॅप्टर आहे श्री
हम्म ह्याने येतो म्हणलं का नाही दार लावून घेते आता.
हँडवॉश का? टाकीतून पाणी घे तिथलं आणि हात धुवून. एक किलो एक किलोचे jamun. बऱ्याच जणी विचारतात की तुम्ही सख्ख्या जावा असताना सुद्धा एकमेकीला आहो जाओ का करतात? एक तर त्या थोरल्या आहेत त्यामुळे मी आहो जाओ करते आणि ताई पहिल्यापासून का कोणास ठाऊक मला आरे तुरे नाही करत, तर आहो जाओच बोलतात. म्हणजे वर्षा म्हणतात पण आहो जाओ असंच. स्टिक काजू कट करून द्यायलाय. इकडं एक किलो खवा, पाव किलो मैदा घेतलाय. इकडे कट कर.
जायफळ
ह्याच्यात जायफळ घालतो.
थोडं चाल. हा
होय, वेलची त्यात घालायची, लय छान होतं सेंट पाकामध्ये.
माझ्या दुखणं का झालाय आणि
हा
खरं तर रात्री खूप उशिरा हे सगळं करायला घेतलं आणि साहित्य आणून ठेवलेलं होतं ताईंनी, पण मला त्यांनी खूप उशिरा सांगितलं. आणि त्यानंतर मग सगळे आले होते झोपायला घरी. जेवण करून सगळे आराम झोपल्यानंतर ह्या गोष्टी सुरू केल्यामुळे मग कूलरचा आवाज खूप जास्त मोठा येत होता, त्यामुळे काही ठिकाणी मला नावीला जास्त व्हॉइस ओव्हर करावं लागतं. बाकी vlog खूप छान होता जर असाच रॉ दिला असता तर. साडे दहा वाजून पाच मिनिट झाले. मळाले तर याच्यामध्ये जायफळ घातलंय मी, हे मी नव्यानं पहिल्यांदा घातलं बरं का. जायफळ घालत नाही शक्यतो मी तरी. आणि श्रीचं चाललं होतं की मी jamun बनवू लागणार आहे आणि का मी त्याला सांगत होते की नको, आम्ही दोघी बनवतो, ते समजून सांगत होते, पण तो काय ऐकायला तयारच नव्हता. करून घेतलं
मी कुठं टाकायला?
आता वरतून घालायचं का ते पाकात हे जायफळ सर्कल बनव गोल असं
आता टाकायचं.
पाकामध्ये टाकण्यासाठी ड्रायफ्रूट्स इथं कट करून ठेवलेत मी. आणि ताई म्हणत होत्या की त्या जायफळ पण घालतात पाकात पण आणि पीठ मळताना पण, तर तुम्ही घालता का मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मी कधीच वापरलं नाही जायफळ जामूनमध्ये, पण ताई सांगत होत्या. सो प्रत्येकाची पद्धत बघा वेगळी असते. तर इथं हे मला नवीन शिकायला मिळालं. आणि त्यांनी कढईमध्ये भरपूर सारं तेल टाकलेलं आहे. तर त्या म्हणत होत्या की त्यामध्ये ना छान उकळी येऊ द्यायची तेलाला आणि थोडंसं ते ढवळत राहायचं, जेणेकरून जामूनचा आकार आहे तसाच राहतो. म्हणजे बऱ्याचदा आपण jamun जेव्हा तेलात सोडतो तर त्यावेळी ते बुडाला चिकटल्यासारखे होतात किंवा खूप पण गरम असेल तेल तरीसुद्धा थोडा आकार बदलू शकतो. तर तसं होऊ नये वाटत असेल तर तेल थोडंसं असं त्याच्यामध्ये वेव्ज लाटा क्रिएट केल्यासारखं करून मग टाकायचं म्हणून. आणि इकडे पाक पण चाचणी आणि त्याच्यात जायफळ आणि विलायची पण
पाक पण आलाय.
आणि जे पण तिथे
घातली.
बघ बा.
टाकला
तर या इथं आता मी आणि श्री jamun बनवतोय. ताई पण थोडेफार तिकडनं बनवतायत. आणि आता शेगडी त्यांनी बंद केली आहे आणि त्यानंतर आता तेल छान तापलेलं आहे म्हणतात तर बंद करून घेतली तरी चालते. आणि आता त्याच्यामध्ये एक एक करून त्या jamun सोडतायत. आज तर खूप जास्त वर्कलोड होता, म्हणजे घरातलं काम प्लस श्रीचं, त्यानंतर त्याचा अभ्यास आणि मग माझं एडिटिंग प्लस जे काही कोलॅबरेशनचं एक्स्ट्रा वर्कलोड होता तो.
मस्तपैकी आपले jamun वरती आले.
तर ते तीन vlog मी एडिट करून घरातलं आवरून परत आराम करावं म्हटलं त्यावेळी ताईंचा म्हणजे मला आवाज आला आणि त्यांनी बोलवलं.
आता मोठा झालाय श्री, आता तसं नाही करत
मग एकतर आमच्या दोघींनी मिळून कुकिंग करायचा असा योग खूप कमी येतो आणि इच्छा बऱ्याचदा असते पण तसं जुळून येत नाही वेगळं राहत असल्यामुळे.
है ना?
तर म्हटलं की चला त्यानिमित्ताने थोडीशी विचारांची देवाणघेवाण होते, थोडंसं आणखी जवळीकता येते. त्यामुळे मग परत आणखी मी तो थकवा झटकून म्हटलं चला जाऊयाच. आणि कुठलाही इव्हेंट, कोणतंही काम जे असतं ना, तर ते जेव्हा आपण मिळून करतो ना, एकत्र मिळून, मग ते रिलेशन कुठलंही असू देत, नवरा बायको असू देत, सून सासू असू देत, जावा जावा असू देत, तर त्याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीने म्हणजे बॉन्ड क्रिएट होतो आणि वेगळीच आपुलकी निर्माण होते. त्यामुळे असे जे काही गोष्टी असतात छोट्या छोट्या, तर त्या मिळून केल्या पाहिजेत. आणि तिकडे भाऊ बोलवायला आलेले मला,
मोबाईल मोबाईल वाजायला.
घेऊन ये. यांचा फोन आलेला, त्यामुळे भाऊ सांगायला आलेले आणि मग भाऊंनी मोबाईल श्रीकडे दिला. मग त्यानंतर इथं मी आता हे तळायला घेतलं आहे, कारण ताई पीठ मळतात, थोडंसं ते कमी प्रमाण झालं मैद्याचं असं त्यांचं म्हणणं होतं, कारण ते थोडं तेलात टाकलं की असं फुटल्यासारखं आणि विरघळल्यासारखं होत होतं. त्यामुळे त्या परत पीठ मिक्स करतात. तर या इथं मी तोपर्यंत हे jamun राहिलेले तळून घेते. आणि खरं तर गॅस ऑफ केलेला आहे, म्हणजे शेगडी बंद केलेली आहे आणि जेवढं तापलेलं आहे ना तेल त्याच्यावरतीच अगदी बघूया म्हटलं कसं काय होतंय ते. हा घाणा जर छान निघाला तर मग काहीच इश्यू नाही, पण तरी पण ताईंचं म्हणणं होतं की नाही वर्षा, थोडंसं तरी आपल्याला आणखी मैदा ॲड करावाच लागेल. तर अ, अशा पद्धतीने पहिलाच एक पदार्थ आम्ही दोघी सोबत करतोय गोडाचा कुठला तरी, आणि तो पण अ, थोडासा फसलाय, पण बघू त्याला ठीक करण्याचा आमचा प्रयत्न <laughs> चाललाय की काय करता येईल काय नाही ते. आता शौर्य, प्राची, सृष्टी सगळेजण झोपलेले आहेत आणि जवळपास या टायमिंगला सगळीच मुलं झोपतात. पण श्रीची एक म्हणजे वाईट सवय म्हणायला हरकत नाही, जोपर्यंत मी त्याला कुशीत घेत नाही किंवा हात माझा जो आहे तो डोक्याखाली उशाला त्याला देत नाही तोपर्यंत तो काही झोपायला तयार होत नाही. आणि आता जवळपास अ, आठ वर्षाचा झाला आहे तो, आता दुसरं बाळालाच कसं काय करणार आहे काय माहिती. त्याला तेच अ, ताई सांगत होते की
बसले का? अरे तू लवकर झोपाव म्हणून मी उगं म्हणले.
रिअलमध्ये असं काही नसतं. म्हणजे ताईंचं म्हणणं होतं की त्याला थोडीशी भीती दाखवली तर तो झोपेल, ह्या हिशोबाने त्या म्हटल्या की त्या बदामाच्या झाडावरती कसला तरी अलक बाबा वगैरे असतो आणि ते मग त्याला क्युरिओसिटी आणखी निर्माण झाली. तो त्या अनुषंगाने मला अजून प्रश्न विचारायला लागला की मग हे असं काय असतं का किंवा काय असतं ते. तर तेच त्याला सांगत होते की असं रिअलमध्ये काही नसतं, पण अ, वेळच्या वेळी झोपणं आरोग्यासाठी चांगलं आहे, हे त्याला मी समजून सांगण्याचा प्रयत्न करत होते. बरं, काल जो vlog मी तुमच्यासोबत शेअर केला त्याच्यामध्ये एक प्रश्न विचारला होता की नेमकं काय करू ते कळत नाही, डिलेवरी Kolhapur मध्ये करावी, ढोराळ्याला करावी का लांबजण्यात, कारण अ, त्या अनुषंगानं श्रीच्या ॲडमिशनचं चाललेलं. तर अ, बऱ्याच माझ्या मैत्रिणींनी सजेस्ट केलेलं की काही जणी म्हटल्या Kolhapur लाच करते, बेस्ट राहील म्हणजे फॅसिलिटीज आणि सगळ्या गोष्टीच्या दृष्टिकोनातून. काही जणी म्हटलं की अ, माणसं मोठी सोबत असणं गरजेचं आहे, त्यासाठी लांब जणाला कर. काही जणी म्हटलं की अ, ढोराळ्यालाच अ, म्हणजे भैयाची मुलं जिथं पोद्दारला जातात मुरुडला, तर तिथं ॲडमिशन टाक आणि तू आत्ताच ढोराळ्याला जा. तर अ, आत्तापासनं तिथं जाऊन राहणं पण बरं वाटत नाही, कारण आता बघा अजून तीन महिने काढायचे म्हटल्यानंतर ते आणि परत डिलेवरी झाल्यानंतरचे तर ते खूप जास्त वेळ होतो असं मला वाटतं. आणि बऱ्याच जणी म्हटलं की लांब जणातच ॲडमिशन घे किंवा जवळपास निलंगा किंवा औशाला, आणि तिथं तिथून श्रीला येऊन जाऊन करू दे आणि स्कूल बस लाव आणि तू इथंच आईभाऊंजवळ राहा. तर अ, या सगळ्यामध्ये पुन्हा तोच प्रश्न, म्हणजे अ, मला हे तिन्ही ऑप्शन माहिती आहेत किंवा मान्य पण आहेत, पण मग एक वर्षभरासाठी लांब जण्यात तरी राहावं लागणार आहे किंवा एक कंप्लीट वर्षभरासाठी ढोराळ्यात तरी राहावं लागणार आहे किंवा मग अ, कंप्लीट हे अ, वर्ष पूर्ण होईपर्यंत Kolhapur मध्ये तरी राहावं लागणार. सो असं हे सगळं आहे. त्यामुळे आत्ताच जो डिसिजन आम्ही घेऊ त्यावर बाकी सगळ्या गोष्टी डिपेंड करतात. मग आता Kolhapur ला जर मी गेले आणि श्रीचं ॲडमिशन Kolhapur ला घेतलं तर मग डिलेवरी मला Kolhapur मध्येच करावी लागेल, कारण जर मी अ, डिलेवरीसाठी ढोराळ्याला आले तर मग श्रीजवळ तिथं Kolhapur मध्ये कोण राहणार त्याच्या शाळेसाठी, असा प्रश्न आहे. सो
अंतिम टप्पा चालू आहे. पाकात सोडलं त्याला.
तळायला चालू बनवायला चालू. जर साधारण सव्वा अकरा वाजले.
काही जणी असंही म्हटलं की त्यात एवढं काय टेन्शन घेण्याजोगं किंवा घाबरण्यासारखं काही नाही आहे, Kolhapur लाच जा, काही टेन्शन घेऊ नको. पण Kolhapur मध्ये हे पण कंटिन्युअसली इथंच माझ्यासोबत राहतील असं सांगता येत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे त्यांच्या नोकरीचं स्वरूप, बंदोबस्त आले की जावं लागतं, रात्री अपरात्री ड्युटी असते. आणि फक्त भीती एवढीच आहे की रात्रीच्या वेळी काही जर प्रॉब्लेम आला तर मग काय करायचं, म्हणजे अचानक पोटात दुखायला लागलं, कारण सातव्या महिन्यापासून कधीही डिलेवरी होऊ शकते, त्याचं काहीच सांगता येत नाही, कधी कधी प्री मॅच्युअर डिलेवरीसुद्धा होऊ शकते. तर त्या गोष्टींची शक्यता लक्षात घेऊन थोडंसं ते वाटतंय. पण काही जणी तेही म्हणत होते की किती जणी तरी विदेशात राहतात, तिकडेच डिलेवरी करतात, पण ॲटलिस्ट त्यांचे नवरे त्यांच्यासोबत असतात, हा एक विषय आहेच. पण जर कुणीच मोठं सोबत नसेल, म्हणजे आता दवाखान्यापर्यंतही मला पोहोचवणारं कुणी नसेल तर काय करायचं, हा विषय खूप जास्त टेन्शनदायक वाटतो, बाकी काही नाही.
लवकर उठावं लागतं का
मला कोणी उठल्याशिवाय लागतच नाही. आता त्यांना मला एक जागच झाली. कोणी आवाज दिला, अलाराम लावतो, अलाराम वाजल्यावर बंद करते आणि झोपते. खरं बघतेस तू पाक आता एक खाऊन बघतेस तू.
या इथं बघ, एक खाऊन बघ.
हा एक खाऊन बघ चमचा. हा.
या इथं तळलं आणि इथं तळायला चाललं, इकडे पाकात काही टाकले. आता सव्वा अकरा झाले, हा अकरा वीस झाले, तर आता एवढे तळले की झालं मग. ॲक्च्युली ताई सांगत होत्या की जसं लग्न झालं तसं मला एकदाही स्वतःहून जाग येत नाही, जेव्हा हे आवाज देतात तेव्हाच मला ती सवय झाली आणि तेव्हाच मी उठते की त्यांचा आवाज आल्याशिवाय मला जाग येत नाही. तर तुम्ही कसं राहता तिथं, भैया कधी असतात नसतात, तर त्यावरून त्या म्हणत होत्या की हे मला म्हणत होते की वर्षासारखं तू राहू शकतेस का इकडे तिथं, म्हणजे कधी तो असतो कधी नसतो, तर <laughs> अशा गोष्टी. तर मी त्यांना म्हटलं की कसं आहे, आलिया भोगाशी असावे सादर, जी परिस्थिती आहे त्यानुसार आपल्याला जुळवून घ्यायला पाहिजेच आणि आपल्या नोकरीचं स्वरूपच तसं आहे, तर काही तिथं पर्यायच उरत नाही ना. छान आवडलं. तेवढं संपवायचं असतं आता, तेवढं संपवायचं. झोपली.
झ झोपली तिना, झोपली तिना. हा झोपली तिनं, गेली आंटीकडं. हा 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 ठेवू का? हा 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 हा. हम्म, बर बर. ठेवू का?
चल फायनली झाले आमचे jamun अशा पद्धतीने.
जा.
आणि श्री एवढा वेळ जागा आहे, आता किती वाजलेत माहिती का? साडे अकरा. आणि जे ड्रायफ्रुट्स आपण कट करून घेतले होते तर ते टाकलेत. बिघडलेली आपली गुलाबजामुनची रेसिपी नंतर सुधरवली दोघींनी मिळून. एक किलोचे jamun आपण एक तासात केले है ना, साडे दहाला बसले.
<laughs> नाही, दोघी असल्यामुळे पटकन झालं, एकटीला लय वेळ लागला असता.
हां, कारण साडे दहाला बसलेलो आपण, साडे अकरा झाले.
आता उद्या हे जास्त हे होणार.
अवतारात आले उठून आहेच. चला गुड नाईट.
हा.
चला पिल्लू.
जागाच येणार. ते राहू दे इथंच मोबाईल.
हम्म हम्म लेकर आई भाऊ पण झोपले असतील बाळा. दरवाजा लावला होता का? होय, उघडाच आहे. खाली बघून ये.
कवा लावा मी.
पावणे बारा झाले. पिल्लू फॅन लावा की, कूलर का लावला नाहीस? तर चला आता खूप उशीर झालाय, जवळपास तर डोळे ओढलेत माझे खूप. झोपूया आता आपण, है ना श्री? चला श्रीला तू खूप झोप आली, पण तू आल्याशिवाय येणार नाही, तू आल्याशिवाय येणार नाही म्हणत होता. असंच अवतारात उठून गेलते, मग ताईंनी आवाज दिला की. तर चला या नोटवरच आजचा हा vlog मी इथंच थांबवते. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.